नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. पोलीस महानिरीक्षक श्री शहाजी उमाप यांची पोलीस स्टेशन किनवटला भेट. नांदेड येथील पोलीस विभागाचे पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांनी आज वार्षिक तपासणीसाठी किनवट पोलीस स्टेशनची वार्षिक तपासणी केली. किनवट पोलीस स्टेशनच्या कामकाजाविषयी समाधान व्यक्त केले. यावेळी पोलीस निरीक्षक सुनील बिर्ला व सहकारी उपस्थित होते. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.